घसारा आकारा. भूमी व इमारत पाच टक्के. भूमी इमारतमधून काय मायनस करू? घसारा मायनस होत असते, व्याज प्लस होते, कसर मायनस होते, बुडीत कर्जनिधी मायनस होते. मग घसारा काय होते? मायनस. भूमी इमारतवर किती टक्के आहे? पाच टक्के. पाच टक्के कशा काढायचे? दहा टक्के काढायचे, त्याच्या अर्धे करायचे, किंवा एक टक्का काढायचा, त्याला पाच न गुणाचं. मग आता मला सांगा, छत्तीस हजाराच्या दहा टक्के किती येते? छत्तीसशे. छत्तीसच्या अर्धे अठराशे. नाही समजलं? नाही तर मग काय करायचं? छत्तीस हजार आहे ना, त्याच्या एक टक्का येते तीनशे साठ. एक टक्का म्हणजे दोन शून्य कमी, एक टक्का म्हणजे दोन शून्य कमी, म्हणजे छत्तीस हजारचे जर दोन शून्य कमी केले येते तीनशे साठ, एक टक्का. याले पाच न गुणा, पाच टक्के पाहिजे ना, पाच शून्य शून्य, पाच सक तीसशे, शून्य चले तीन, पाच त्रिक पंधरा आणि तीन अठरा. किंवा किंवा काय, दहा टक्के काढा, त्याच्या अर्धे करा. मग छत्तीस हजाराच्या दहा टक्के छत्तीसशे, छत्तीसशे च्या अर्धे अठराशे. अठराशे रुपये काय करू? मायनस शून्य शून्य, दहातून आठ गेले दोन, हातचा दिला, सहातून दोन गेले चार, तीन. आणि संयंत्रावर पण दहा टक्के आहे. आता संयंत्रावर घसारा दहा टक्के आहे, मग इथं तर एक नंबर जमलं. अठरा हजाराच्या दहा टक्के अठराशे. तारीख बिरीख आहे काय? नाही. शून्यातून शून्य गेलं शून्य शून्य, दहातून आठ गेले दोन, हातचा दिला, आठातून दोन गेले सहा, एक, सोळा हजार दोनशे. घसारा घसारा काय, दोन्ही घसारा काय झाला? संपत्तीमधून मायनस, म्हणजे संपत्ती कमी झाली, नफा तोटा खात्याच्या नावेला नुकसान झालं ना. भूमी व इमारतवर घसारा, संयंत्रावर घसारा. भूमी इमारतवर अठराशे आणि संयंत्रावर पण अठराशेच आहे. पुढे जाऊया. ऋणकोवर पाच टक्के प्रमाणे बुडीत कर्जनिधी. ऋणको पहा, याच्यावर काय करायचं आहे? बुडीत कर्ज निधी हे मायनसच होते. किती टक्के? तसंच दहा टक्के काढा, त्याच्या अर्धे करा. चोवीस हजाराच्या दहा टक्के चोवीसशे, चोवीसशेच्या अर्धे मायनस करा, शून्य शून्य, दहातून दोन गेले आठाचा दिला, चारातून दोन गेले दोन, दोन. बुडीत कर्जनिधी ऋणकोमधून काय केले? मायनस. संपत्ती कमी झाली, नुकसान झालं, नफा तोटा खात्याच्या नावेला. नवीन बुडीत कर्जनिधी किती? बाराशे. बाराशेमधून मायनस काय? आठशे. किती ऋण मग? चारशे. शून्य शून्य.